महाड एमआयडीसी मधील न्यू इंडिया कंपनीचा अजब कारभार, प्रदूषित पाणी सोडलं रस्त्यावर, कंपनीच्या आवारात सांडलेलं केमिकल गेलं नाल्यातून रस्त्यावर, नाल्यातील पावसाच्या पाण्याचा उत्पादनासाठी वापर, कंपनी प्रशासनामार्फत एमआयडीसी प्रशासनाचे नियम बसवले धाब्यावर. महाड एमआयडीसी मधील एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. महाड एमआयडीसी मधील डी प्लॉटमध्ये असणाऱ्या न्यू इंडिया कंपनीच्या आवारातून मोठ्या प्रमाणात प्रदूषित पाणी बाहेर सोडण्यात आलं असून हे पाणी केमिकल मिश्रित असल्याचं बोललं जात आहे. कंपनीच्या आवारात केमिकल सांडलं आणि ते बाहेर आल्याचं सांगितलं जात असून हा प्रकार वारंवार घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं येत आहे. न्यू इंडिया कंपनी गेली अनेक कित्येक वर्ष माने एमआयडीसी मध्ये कार्यरत असून याच कंपनीच्या मध्यंतरी दासगाव या ठिकाणी टँकर पलटी होऊन मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालं होतं. आता कंपनीच्या आवारातून बिनधास्तपणे प्रदूषित पाणी रस्त्यावर आणि नाल्यात सोडलं जात असल्यानं या कंपनीवरती कारवाई तरी कधी होणार असा प्रश्न केला जातोय. वारंवार या कंपनीच्या समोर अनधिकृत पार्किंग केल्यामुळं वाहनांना देखील अडचणी निर्माण होतात. या सर्व गोष्टीमध्ये कमी की काय, आता तर या कंपनीने एक अजब प्रकार सुरू केला. कंपनीच्या बाहेर असणाऱ्या नाल्यातून पावसाचं पाणी आपल्या कंपनीतील उत्पादनासाठी वापरत असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्यामुळे एमआयडीसी प्रशासनाच्या नियमांची पायमल्ली होत असून या कंपनीवरती एमआयडीसी प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ कोणती कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.